नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती घेऊन आलेलो आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओचं टायटल पाहिलंच असेल. तुमच्या जर शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नसेल आणि तुम्हाला जर कायदेशीर रस्ता पाहिजे असेल तर हा अर्ज कुठे करायचा आहे, तुम्हाला रस्ता मिळू शकतो का, आपण सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया कायदेशीर आपल्याला रस्ता मिळवता येतो का आणि मिळवता येतो तो त्यासाठी अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, शेतात जाण्यासाठी तुमचा जर रस्ता नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलेली पूर्ण माहिती शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाण्यासाठी, पिकामध्ये जाण्यासाठी रस्ता नसेल किंवा दुसऱ्याच्या शेतातून जावं लागत असेल तर जेव्हा वाद होतात अशा वेळी आपल्या कायदेशीर पद्धतीने रस्ता मिळवण्याची संधी आहे. आज आपण आपल्या सहजरित्या तुम्हाला अर्ज करता येईल अशा भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तुम्हाला जर अर्ज करून मंजुरी मिळाली तर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता हा मोकळा होऊ शकतो, त्याला कोणीच तुम्हाला अडू शकत नाही. मित्रांनो, आजकाल आपण पाहत आहोत की दोन भावामध्ये रस्त्यासाठी हमेशा भांडणं चालू असतात, कोर्ट कचेरीमध्ये जावं लागतं. तर मित्रांनो, यासाठी शासनाने नवीन कलम काढलेली आहे, नवीन कायदा काढलेला आहे. काय आहे कायदा, काय आहे कलम, सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शेतामध्ये रस्ता मिळवण्यासाठी कायदेशीर पद्धत कोणती आहे? तर काही शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी योग्य रस्ता मिळत नाही आणि यासाठी ते दुसऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवरून जातात. अशा परिस्थितीत वाद निर्माण होतात. यावर कायदेशीर पद्धतीने उपाय आहे. महाराष्ट्र शासनाने जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे शहाण्णवच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातील रस्ता मिळवण्यासाठी अर्ज करता येतो, तीही परवानगी घेता येते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुमच्याकडे आवश्यक कागदपत्र काय असणं गरजेचं आहे. यामध्ये पहा, अर्जासोबत आपल्या शेताचा नकाशा जोडावा, सातबारा आठचा उतारा लावावा, शेजारी शेतकऱ्यांची माहिती आणि त्यांच्या जमिनीचे कागदपत्र आवश्यक लावावे. जर शेत जमिनीवर वादविवाद असेल तर त्या वादविवादाचा कायदेशीर दस्तावेज जोडावा. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुमच्या अर्जासोबत तुम्हाला तुमच्या जमिनीचा नकाशा लावावा लागेल, त्याचबरोबर सातबारा आठाचा उतारा, शेजारी तुमच्या जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचा डॉक्युमेंट्स लागणार आहेत. त्याचबरोबर जर तुमचा वादग्रस्त जर जमिनीचा मामला असेल तर जी तुमची कोर्टात केस चालू आहे त्या कोर्टाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लावावे लागणार आहेत. मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला एक फाईल तयार करायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला तहसील कार्यालयात जाऊन विहित नमूद अर्ज सादर करावा लागणार आहे. अर्जामध्ये शेतामधील रस्ता मिळवायची आवश्यक स्पष्ट करावी लागेल. अर्जामध्ये तुमचं नाव, गाव, तालुका, शेतातील तपशील देणे आवश्यक आहे. शेजारी जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचं नाव, पत्ता, त्याचं आधार कार्ड, त्या जमिनीची माहिती, सर्व काही डॉक्युमेंट्स तुम्हाला तहसीलदार साहेबाकडे जमावे करावे लागतील. शेतकरी मित्रांनो, तहसीलदार साहेबाकडे अर्ज गेल्यानंतर तहसीलदार साहेब अर्ज सादर केल्यानंतर तहसीलदार शेजारील शेतकऱ्याला आपले म्हणणे मांडण्याची संधी देतात. त्यानंतर तहसीलदार साहेब अर्जाची पडताळणी करून योग्य ते निर्णय घेतात. एकदा पडताळणी पूर्ण झाल्यावर मंजुरी किंवा नाकार ह्या दोन्हीपैकी एक उत्तर तुम्हाला नक्कीच मिळून जातं. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे जो अर्ज सादर केला आहे तो अर्ज जर कायदेशीर बाबीमध्ये बसत असेल, कायद्यानुसार तुम्हाला रस्ता मिळत असेल तर तुम्हाला नक्कीच रस्ता मिळून जातो. मित्रांनो, अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला डॉक्युमेंट्स घेऊन फक्त तहसीलदार साहेबाकडे जमा करायचे आहेत, म्हणजे तुमच्या शेताचा रस्ता हा मोकळा होऊन जातो. शेतकरी मित्रांनो, ही होती अपडेट अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती. या संदर्भात तुमचे काही आणखी प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. आणि शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा मित्रांनो, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला प्रत्येकालाच कामं येऊन जाईल, तुम्हाला कायदा माहीत होऊन जाईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.